एक ते शंभरमधील त्रिकोणी संख्या व चौरस संख्या कोणकोणत्या आहेत? तर या ठिकाणी या साहित्याचा वापर करून आपण पाहू शकतो. एक ते शंभरमधील ह्या ज्या दहा संख्या आहेत त्या चौरस संख्या आहेत. चौरस संख्यांना वर्ग संख्यासुद्धा म्हणतात. एकचा वर्ग एक, दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ, चारचा सोळा, पाचचा पंचवीस, सहाचा छत्तीस, सातचा एकोणपन्नास, आठचा चौसष्ट, नऊचा एक्क्याऐंशी आणि दहाचा शंभर. अशा प्रकारे दहा चौरस संख्या आहेत. तर त्रिकोणी संख्या क्रमवार नैसर्गिक संख्येच्या गुणाकाराला दोनने भागल्या असता मिळणाऱ्या संख्येला त्रिकोणी संख्या म्हणतात. या ठिकाणी एक, तीन, सहा, दहा, पंधरा, एकवीस, अठ्ठावीस, छत्तीस, पंचेचाळीस, पंचावन्न, सहासष्ट, अठ्ठ्याहत्तर आणि एक्क्याण्णव या पहिल्या काही त्रिकोणी संख्या दिलेल्या आहे शंभरपर्यंतच्या. धन्यवाद.